जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं मी मधुरा जाधव स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट आणि महाराष्ट्रातलं नंबर 1 असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या आपण चालकचे व्हिडिओ पाहत आहोत, ज्यामध्ये आपण PYQ previous year question जे झाले, ज्या जिल्ह्यामध्ये चालकचे परीक्षा झाली होती तर त्या जिल्ह्यातले फक्त वाहन चालकचे प्रश्न आपण पाहत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस चालक आयुक्तालय 2021 छत्रपती संभाजीनगर शहरच्या चालकच्या प्रश्नांच्या विश्लेषणाला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे कसं वाटतंय हे क्लासेस, ठीक आहे. प्लस ज्या विद्यार्थ्यांनी अजून ई बुक विकत घेतलेला नसेल त्या विद्यार्थ्यांनी tikkar मराठीचा ऍप डाउनलोड करून ई बुक घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे प्रश्न आहेत, विषयांनुसार प्रश्न आहेत, टॉपिकनुसार प्रश्न उत्तरांचा संच आहे फक्त 99 रुपयाला आपल्या tikkar marathi ऍप मध्ये. सुरुवात करूयात आपण आपल्या प्रश्नांना, पण त्याआधी मागच्या वर्षीचा 260 प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट होता, अशा विद्यार्थ्यांचं अभिनंदन करूयात. आणि आजचा पहिला प्रश्न पाहूयात. ट्रॅफिक सिग्नलचा लाल दिवा लागलेला असेल तर त्याचा अर्थ काय होतो? वाहन थांबवावे, समोरच्या वाहनाला उजवीकडून ओव्हरटेक करावे, वाहन उजवीकडे वळवावे, जर सिग्नलवर वाहन नसेल तर जावे. लाल दिवा चा अर्थ काय आहे? तर वाहन थांबवावे, पर्याय पहिला. दुसरा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे? पादचाऱ्यांच्या तुलनेत रस्त्यांवर वाहनांना अधिक अधिकार आहेत. फक्त झेब्रा क्रॉसिंगवर पादचाऱ्यांना विशेष अधिकार आहेत. असुरक्षिततेच्या कारणामुळे पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालताना अधिक अधिकार प्राप्त आहेत. यापैकी नाही. विधान सत्य कोणतं आहे? तर फक्त झेब्रा क्रॉसिंगवर पादचाऱ्यांना विशेष अधिकार आहेत, पर्याय दुसरा. तिसऱ्या प्रश्नाकडे बघूयात. काही जण यापैकी नाही देखील म्हणत आहेत, दोन्ही पण उत्तरं दिलेली आहेत. तिसरा प्रश्न पाहूया. रस्त्यावरील चिन्ह मुख्यत्वे किती प्रकारची असतात? 1, 2, 3, 4. किती प्रकारची असतात? 3. कोणकोणती असतात मला कमेंट मध्ये सांगायचे आहे. नसेल माहिती तर मी पुढच्या लेक्चरला जेव्हा हा प्रश्न येते तेव्हा सांगून देईल, पण एकदा मला पाहू द्या तुमचा अभ्यास किती झाला आहे. जरा चांगल्या मनाने सांगा. चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. शिकाऊ ड्रायव्हिंग लायसन्सची किंवा परवान्याची वैधता किती कालावधीसाठी असते? 6 महिने, 1 वर्ष, 5 वर्ष, मतदानाचा अधिकार मिळेपर्यंत. ड्रायव्हिंग लायसन्स वैधता किती दिवस असते रे? व्हॅलिडिटी 6 महिने असते फक्त. पर्याय पहिलाच येईल. पुन्हा वळूयात पाचव्या प्रश्नाकडे. झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे?
मोटार वाहनाने या ठिकाणी थांबू नये. प्राण्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. पादचाऱ्यांनी या ठिकाणी थांबू नये. पादचाऱ्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? पादचाऱ्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा म्हणजे क्रॉसिंगची जागा. समजलं आहे? 5 प्रश्न झाले. पुढे वळूया सहाव्या प्रश्नाकडे. सहावा प्रश्न आहे 50 cc पर्यंत क्षमता असणारी विना गिअर मोटरसायकल म्हणजे विदाउट गिअर चालवण्याचा परवाना मिळवण्यासाठी किमान वय किती असावं लागेल किंवा आवश्यक आहे? 16 वर्ष, 15 वर्ष, 18 वर्ष, 21 वर्ष. तर 50 cc पर्यंत क्षमता असलेले विना गिअर मोटरसायकलचे परवान्यासाठी वय आहे 16 वर्ष. पर्याय पहिला. पुढे वळूयात आपण आपल्या सातव्या प्रश्नाकडे. मोटार वाहन अधिनियम मध्ये म्हणजे दारू प्राशन करून वाहन चालवणे कोणत्या कलमानुसार अपराध आहे? मोटार वाहन अधिनियम कलम 184, मोटार वाहन अधिनियम कलम 185, मोटार वाहन अधिनियम कलम 186 आणि मोटार वाहन अधिनियम कलम 187. तर दारू प्राशन किंवा मद्यप्राशनचं कलम आहे मोटार वाहन अधिनियम कलम 185. खूपदा विचारला गेलेला प्रश्न आहे आणि विचारला जातो. सेशनला लाईक करून घ्यायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅच बद्दल काही माहिती हवी आहे तर आपले टार्गेट अशी 10वी बॅच चालू आहे tikkar marathi, ज्यामध्ये 2 बॅच केले आहेत. एक आहे टार्गेट लाईव्ह बॅच जिची फी 999 आहे आणि एक आहे टार्गेट कॉम्बो बॅच जिची 2500 फी आहे पण त्यावर डिस्काउंट ऑफर आहे. त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा सोयी सुविधा आहेत, PDF आहेत, ई बुक आहेत 10 विषयांच्या, तुम्हाला सर्व main book plus practice book असे भेटणार आहे, 5 विषयांचे 10 बुक. ठीक आहे. चालू घडामोडीच्या देखील मासिक, त्रैमासिक, सामासिक तुम्हाला त्यामध्ये देणार आहोत. 100 प्लस मॉक टेस्ट देखील आहे. कशामध्ये हे सगळं कॉम्बोमध्ये चालते. बाकी तुम्हाला लाईव्ह बॅच मध्ये फक्त जी 999 ला आहे त्यामध्ये फक्त लाईव्ह क्लासेस 4 विषयांचे आणि डाऊट सेशन आणि रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत एवढंच असणार. ज्यांना बॅच बद्दल जाणून घ्यायचे अशांनी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8233007373. वळूया पुढच्या 8व्या प्रश्नाकडे. PUCC चा अर्थ काय? Pollution uncontrolled car and carrier, pollution under control certificate, pollution uncontrol cancellation certificate, pollution university college certificate. PUCC चा फुल फॉर्म आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, पर्याय दुसराच. 9व्या प्रश्नाकडे वळूयात. 3 मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका कशासाठी वापरली जाते? केवळ आपत्कालीन वाहनांसाठी, ओव्हरटेक करण्यासाठी, केवळ जड वाहनांसाठी, यापैकी नाही. द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका असते ओव्हरटेक करण्यासाठी, पर्याय दुसराच. पुढल्या प्रश्नावर वळूयात. 10वा प्रश्न.
रस्त्याच्या मधोमध असलेल्या सलग दोन पिवळ्या रेषा काय दर्शवितात? पिवळ्या रेषा डायग्राम चुकीची आहे कारण की ती ब्लॅक अँड व्हाईट आपल्याला परीक्षेमध्ये दाखवतात, त्यामुळे ती अशीच्या अशी घेतलेली आहे. ठीक आहे, पण जेव्हा मधोमध दोन सरळ रेषा असतात पिवळ्या तेव्हा ओव्हरटेक करणे शक्यतो टाळा. रस्त्याची मध्यरेषा ओव्हरटेक करण्यास मनाई आहे, इथे पिवळ्या गाड्यांना प्राधान्य आहे असं काही नाही. काय आहे, जेव्हा दोन सलग पिवळ्या रेषा असतात तेव्हा त्याचा अर्थ ओव्हरटेक करण्यास मनाई आहे हा असतो. पर्याय तिसरा. 11व्या प्रश्नाकडे वळूयात. चिन्ह आहे, खाली दिलेले चिन्ह काय दर्शवते? वेग कमी करा, समोरून येणाऱ्या वाहनाने थांबवावे, पाठीमागून येणाऱ्या वाहनाने जावे आणि पाठीमागून येणाऱ्या वाहनाने थांबवावे. जेव्हा हे ट्रॅफिक हवालदार या पद्धतीचा करतो साईन तेव्हा त्याचा अर्थ असतो पाठीमागून येणारे वाहनांनी थांबवावे. पर्याय चौथा. ठीक आहे, समजतंय व्यवस्थित? चिन्ह पहा. 12वा प्रश्न, खाली दिलेले चिन्ह काय दर्शवतंय? नो एंट्री, दोन्ही मार्ग बंद, वन वे, वाहन थांबवावे. आता जाणाऱ्या वाहनांना प्रवेश बंदी दिली आहे म्हणजेच नो एंट्री आहे, येऊ शकतो की नाही, वन वे चा अर्थ वेगळा असतो. हा झाला पर्याय पहिला. 13वा प्रश्न, खाली दिलेले चिन्ह काय दर्शवितं? दोन्ही मार्ग बंद, पार्किंगचं ठिकाण, वन वे यापैकी नाही. आन्सर की मध्ये दिला आहे दोन्ही मार्ग बंद, पण चिन्ह बघून तर मला वाटतंय काही काही ठिकाणी दिलंय वन वे. ठीक आहे, आणि काही आन्सर की मध्ये म्हणजे आन्सर की म्हणजे काही बुक मध्ये दिलं आहे ए पण येऊ शकतं किंवा सी पण येऊ शकतं, कारण की हे चिन्ह छोटं दिलं आहे, हे दिलंय म्हणजे दोन्ही मार्ग बंदच असू शकतात. होतात चालकचे प्रश्न किंवा कुठलेही प्रश्न असू दे, कन्फ्युजिंग असतंच. 14व्या प्रश्नाकडे वळूयात. खाली दिलेले चिन्ह काय दर्शवितं? उजवीकडे वळणे बंधनकारक, उजवीकडे पार्किंग आहे, उजवीकडे रस्ता नाही, उजवीकडे थांबा. बाणांची दिशा या बाजूला आहे म्हणजे काय आहे? उजवीकडे वळण बंधनकारक. आता पार्किंग आहे, रस्ता आहे, याचं चिन्ह वेगळं असतं. 15वं पण चिन्हावरच आहे. खाली दिलेलं चिन्ह काय दर्शवते? निर्बंध समाप्त, हॉर्न वाजवणे, नो पार्किंग यापैकी नाही. खाली जे चिन्ह दिले त्याचा अर्थ काय आहे? जे निर्बंध लागले आहेत ते निर्बंध समाप्त, पर्याय पहिला. 16वा प्रश्न, खाली दिलेले चिन्ह काय दर्शविते? या रस्त्यावर जनावरे येऊ शकतात, हा परिसर जनावरांसाठीच राखीव आहे, येथे गोशाळा आहे, येथे जनावरांचा दवाखाना आहे. चिन्ह बघून काय आहे? या रस्त्यावर जनावरे येऊ शकतात, पर्याय पहिला, किंवा येथे जनावर आहे असं देखील होतं.
17वा प्रश्न पाहूया. खाली दिलेलं चिन्ह काय दर्शवते? हा परिसर ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, पादचाऱ्यांना प्रतिबंध, लहान मुलांना प्रतिबंध, यापैकी नाही. एखादा माणूस दाखवलाय तो जाऊ शकत नाही, याचाच अर्थ काय झाला? पादचाऱ्यांना प्रतिबंध. पर्याय दुसराच दाखवतायत. 17वा प्रश्न झाला की वळूयात 18व्या प्रश्नाकडे. ऑप्शन काय आहे आणि प्रश्न काय आहे बघा. खाली दिलेले चिन्ह काय दर्शवते? तुमच्याकडे काटा आणि चमचा असेल तर प्रवेश नाही. मोटार वाहन दुरुस्तीचं दुकान म्हणजे गॅरेज, भांड्यांचं दुकान, खाद्यगृह. आता काटा आणि चमचा दिसतोय याचा अर्थ पहिला पर्याय असेल का? नाही. काय आहे ते? खाद्यगृह आहे. 19वा प्रश्न, खाली दिलेलं चिन्ह काय दर्शविते? प्रथमोपचार केंद्र, कोविडचं लसीकरण, नेत्र तपासणी शिबिर आणि हॉस्पिटल. तर जे चिन्ह आहे ते आहे हॉस्पिटलचं. पर्याय येतोय चौथा. हे होते आपले छत्रपती संभाजीनगर शहरचे पोलीस चालकचे प्रश्न. या प्रश्नांची PDF मी तुम्हाला देते आपल्या tikkar marathi ॲपमध्ये, फ्री PDF मध्ये. ज्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्यायचा. ज्यांनी tikkar मराठीचा टेलिग्राम चॅनलला फॉलो केलं नसेल टेलिग्राम चॅनल फॉलो करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. दररोज आपण याच पद्धतीने रेकॉर्डेड PYQ टाकणार आहोत. त्यानंतर हळूहळू मी चिन्हांवर व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. तुमचा सपोर्ट हवा आहे. ठीक आहे, आज थांबते. जय हिंद, बाय बाय, टेक केअर. भेटूयात उद्या. तोपर्यंत thank you.